नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे आई त्या तळेकरांना म्हणतात की घोर निराशा झाली आमची आणि मिस्टर तळेकर, मी तुम्हाला मिस्टर म्हणतीये कारण दादा म्हणून घेण्याची तुमची पात्रताच नाही आहे किंवा तुमच्यात ती पात्रताच नाही आहे. आई अशा बोलायला लागल्या तर स्वीटीला कळत नाही की आई अशा का बोलतायत आणि आई ती अशी एकदम ना प्रश्नार्थक चेहऱ्याने बघतीये. तर आई पुढे म्हणतात की तुम्ही कसल्याही पुराव्याअभावी कुठल्याही गोष्टीची खातरजमा न करता सरळ आमच्या घरात धावून आलात. आणि आता प्रेक्षकांनो बघा पुढे सत्याचा उलगडा कसा होतोय ते. आई पुढे म्हणतात, माझ्या कुटुंबाला तुम्ही दमदाटी केलीत, माझ्या मिस्टरांच्या अंगावर तुम्ही धावून गेलात, तुम्ही आम्हाला दोषी ठरवून मोकळे झालात, माझ्या सुनेवरती तुम्ही आरोप केलेत, पोलीस स्टेशनला जाऊन तिची तक्रार केलीत आणि भर रस्त्यातून तिच्या हातात बेड्या घालून तुम्ही तिला पोलीस स्टेशनला आणायला लावलं. आणि हे सगळं करताना तुमच्या मुलीला झालेली ॲलर्जी खरंच आमच्या पदार्थामुळे झाली होती का याची कुठलीही शहानिशा तुम्ही केली नाहीत. आणि या सगळ्याविरुद्ध मी तुमच्याविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली तर किंवा तुमच्याविरुद्ध अब्रू नुकसानीचा खटला भरला तर. आता या तळेकरची बोलती बंद झाली बरं का, कसं ऐकून घेतोय बघा सगळं जे काही बोललेलं असेल ते. आई पुढे म्हणतात, मी तसं पुढे करणार नाही, कारण मी जर का तसं केलं ना तर तुमच्यात आणि माझ्यात काही फरक राहणार नाही. मुळात तुम्ही हे गृहीतच धरून चालला होतात की तुमच्या मुलीची जी काही अवस्था झाली ती आमच्याकडचा पदार्थ खाऊन झाली, त्याबद्दल तुमच्याकडे कुठलाही पुरावा नव्हता. आई पुढे म्हणतात त्या तळेकरच्या समोर की काय आहे ना, मी काही कोणी गुंड नाही आहे. पोलिसांना दमदाटी करणं, त्यांच्या अंगावर धावून जाणं ही तर आमची काही संस्कृती आमच्या संस्कृतीतच नाही आहे. मी कायदा मानणारी, कायद्याप्रमाणे चालणारी एक साधीसुधी गृहिणी आहे असं आई आता सांगतात बरं का इकडे. आणि मग पुढे काय बोलतात बघा आई. आई पुढे म्हणतात, मला जेव्हा वाटलं होतं की आमची चूक झाली तेव्हा मी दहा वेळेला तुमची माफी मागितली होती, पण आता चूक तुमची झालेली आहे, त्याबद्दल तुम्ही माफी मागाल ही अपेक्षाच नाही असं म्हणतात बरं का आईकडे आता. आणि स्वीटी बघा कशी बघते त्या तळेकरकडे आणि आईकडे सुद्धा. आई पुढे म्हणतात, कारण अशा अपेक्षांना फक्त संवेदनशील आणि सुसंस्कृत माणसाकडूनच केली जाते, आत्मकेंद्रित माणसाकडून नाही केली जात अशी अपेक्षा. डायरेक्ट आत्मकेंद्री म्हणून रिकाम्या झाल्यात आई त्या तळेकरना. आणि त्याच्यानंतर आई परत ना इन्स्पेक्टर साहेब असं म्हणतात, म्हणजे नंदनला हाका मारतात आणि म्हणतात, आणि मी माझ्या सुनेला घेऊन जाऊ शकते का असं विचारतात. तर इन्स्पेक्टर म्हणजेच नंदन म्हणतात की हो मॅडम, तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी येते अशी एकदम आई I am sorry असं म्हणत ना एकदम रडत असते. तर आई म्हणतात, स्वीटी नाही, वेडी आहेस का गं तू, तू नको सॉरी म्हणूस असं आई समजवतात तिला. आणि मग प्रेक्षकांनो ना आई पुढे म्हणतात, म्हणजे ते कूट आहे शेंगदाण्याच्या, शेंगदाण्याचं कूट जे काही आहे ते दा कांदा बटाट्याच्या भाजीत घातलं होतं आणि मला माहिती आहे की तू त्या भाजीत कधीच ते कूट घालणार नाहीस, पण त्या भाजीत दाण्याचं कूट कसं गेलं याचा शोध लावायला हवा असं आता आई स्वीटीला म्हणतात. म्हणतात तुझी चूक नाही आहे बाळा, तू नको सॉरी म्हणूस असं म्हणतात. आणि पुढे म्हणतात, ज्यांची चूक आहे ते काहीच बोलत नाही आहेत, ते तर मूग गिळून गप्प बसले. आणि मग नंदन म्हणजेच इन्स्पेक्टरना हात हाक मारतात, तुमची खूप आभारी आहे म्हणतात आणि मृण्मयीला आशीर्वाद देतात, खूप खूप आशीर्वाद द्या, अशी अशीच छान राहा.
असं सांगतात. आणि मग आता प्रेक्षकांनो बघा पुढे काय घडणार आहे ते. कूट कुणी घातलं ह्याचा उलगडा आज होईल का कधी होईल ते बघत राहा. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर प्रेक्षकांनो आता घरी गेल्यावर काय घडणार आहे बघूया आपण. स्वीटी अशी खुर्चीवर अशी गपचूप बसलेली आहे आणि आता तिकडनं मकरंद आलाय आणि तो म्हणतो बरं झालं स्वीटी, आपल्याला कळलं की या गोष्टींमध्ये तुझा काही दोष नाही आहे किंवा या घडलेल्या गोष्टींमध्ये. तर स्वीटी म्हणते पर उसने वो सब्जी खाई नाही ती मकरंद. तर मकरंद म्हणतो तेच तर म्हणतोय ना मी की बरं झालं, नशीब चांगलं आहे आपलं, तू आत गेली नाहीस ते. कसा बोलतोय बघा मकरंद. पुढे म्हणतो तू आत गेली असतीस तर मी बसलो असतो माझं डोकं आपटत. तर स्वीटी विचारते क्यू? तर मकरंद म्हणतो अगं क्यू काय, तू जर आत गेली असतीस ना तर तुझ्यावरती क्रिमिनल चार्जेस लागले असते आणि तुझ्यावर क्रिमिनल चार्जेस आहेत म्हणून त्या नारडा मॅडमनी मला इथेच मिडल ईस्टचा हेड कधीच बनवलं नसतं. तर स्वीटी म्हणते की ओ, म्हणजे मला वाटलं की आता मला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले म्हणून तुला वाईट वाटलं असतं. तर मकरंद एकदम म्हणतो कमॉन यार स्वीटी, त्याबद्दल तर मला वाईट वाटलंच होतं, बट ऑब्व्हियसली पण तुला हे चांगलंच माहिती आहे की माझ्यासाठी इथून बाहेर पडणं किती जास्त महत्त्वाचं आहे ते. तर स्वीटी बघा कशी बोलते आता मकरंदशी, ती एकदम उठून उभी वगैरे राहते आणि बाजूला जाते त्याच्यापासून. तर आता मकरंद तसाच गप्प उभा आहे. मकरंद विचारतो एकदम काय काय झालं? तर स्वीटी त्याला हाक मारते आणि म्हणते मकरंद तुझ्यासाठी माझा म्हणजे मी माझे घरबार माझं घरदार सगळं सोडून आले आणि तू आणि तू असं म्हणत विचारते स्वीटी आता त्याला पुढे. आणि तू म्हणते तू पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा नाही आलास असं बोलते ती. आणि मकरंद म्हणतो नाही स्वीटी, अगं हे बघ मी यायला निघालोच होतो पण मला तेवढ्यात दादाचा फोन आला होता की त्याने सांगितलं मला की आई तुला घेऊन घरीच येते म्हणून. तर आता प्रेक्षकांना मकरंद म्हणतो म्हणून मी नाही आलो. तर स्वीटी म्हणते आणि फोन आणि फोन मला तू फोन करायची गरजसुद्धा नाही वाटली का तुला? तर घरी आल्यानंतर बोलणारच होतो ना आपण. तर स्वीटी म्हणते हो बरोबर आहे, मला पोलिसांनी नेल्यावरती सगळ्यात आधी मला स कुणाशी बोलायचं होतं माहिती होतं का? ते तुझ्याशी बोलायचं होतं. मला वाटलं होतं की की तू धावत येशील तिकडे मला भेटायला. तर मकरंदचे रिॲक्शन्स बघा कसे आहेत. तर स्वीटी पुढे म्हणते पण नाही पण नाही, आजकाल ना या घरात मला तुझ्याहून जास्त जव सगळ्यात जवळचं कोणी वाटायला लागले ते कोण आहे माहिती आहे का असं विचारते. आणि मग म्हणते आई बाबा सगळ्यात जवळचे वाटतात मला, कारण ते ना तुझ्याहून जास्त प्रेम करतात माझ्यावर आणि ज्याच्यासाठी मी माझं घरदार सोडून आली आहे त्या मकरंदला माझी काही पर्वाच नाही आहे. हे ऐकून मकरंद म्हणतो काय बोलतेस तू स्वीटी, तुझी पर्वा नसती तर मी नारडा मॅडमकडून ऑफिसमधून लवकर निघायची परमिशन घेतलीच नसती. तर स्वीटी म्हणते मकरंद तू काय मला नारडा मॅडमकडून परवानगी घेण्याचं कौतुक सांगतोयस? तू मला तिथे भेटायला आलास नाही, मला साधा कॉल केलास नाही, आत्तासुद्धा घरी आल्यावर पहिली गोष्ट तुम्हाला बोललायस ते म्हणजे की कसं माझ्यावर क्रिमिनल चार्जेस असते म्हणून तुझं करिअर बर्बाद झालं असतं, ही गोष्ट बोललायस तू मला. मकरंद खरं तर ना तुला फक्त आणि फक्त तुझ्या करिअरचीच पर्वा आहे, बाकी कशाचीच नाही. तुला एकदाही नाही वाटलं की आपण एकदा स्वीटीला फोन करावा आणि विचारावं की ती कशी आहे किंवा तिला काय वाटतंय?
घाबरली असेल ती. पण मकरंद, तू फक्त बोलतोस की तुझं माझ्यावरती प्रेम आहे, पण मला तुझं प्रेम कधीच दिसत नाही. प्रेम तर खरं आई आई आणि बाबा माझ्यावर करतात. मला पोलीस घेऊन जात होते ना त्यावेळेला आई मला म्हणाल्या होत्या, घाबरू नकोस बेटा, मी येते. आणि त्या पोचल्यासुद्धा तिथे पोलीस स्टेशनला. पण तू पण तू नाही आलास मकरंद तिथे. कधी ते कधी मला वाटतं की की मी मूर्खपणा केलाय. तर मकरंद एकदम म्हणतो, एवढं इमोशनल होण्यासारखं काय आहे स्वीटी याच्यात? एवढं सगळं बोलूनसुद्धा विचारतो बघा मकरंद. आणि पुढे सांगतो, माझं तुझ्यावर प्रेम होतं म्हणूनच तुला इथे आणलं ना मी, तुझ्याशी लग्न केलं मी, हो की नाही? पण मला हे असं मुळमुळीत लाडीगोडीतलं प्रेम जमत नाही करायला, माहिती आहे ना तुला? इमोशनल फुल नाही होत आहेत मला स्वीटी, तुला माहिती आहे हे सगळं. तुला पोलीस घेऊन गेले हे जेव्हा मी ऐकलं ना तेव्हा मी खूप चिडलो, कारण मी तुला वारंवार सांगत होतो की तू या केटरिंग कंपनीमध्ये पडू नकोस, पडू नकोस म्हणून, पण तू माझं ऐकलं नाहीस म्हणून मी चिडलो होतो. दादावर पण मी चिडलो, पण नंतर मीच त्या नारडा मॅडमकडे जाऊन ऑफिसमधून लवकर बाहेर पड बाहेर जायची परमिशन मागितली ना, हो की नाही? मग मला सांगावं लागलं त्या बाईला सगळं खरं काय झालं आहे ते. आणि ती पण सुरू झाली लगेच, हे बघ मकरंद, तुझ्या बायकोवर जर का क्रिमिनल चार्जेस असतील तर तुला तुम्हाला मी मिडल ईस्टला पाठवू शकत नाही. हे एवढं सगळं घडलं तेवढ्या छोट्याशा वेळेमध्ये. माझ्या डोळ्यांदेखत त्या बाईने माझं स्वप्न चिरडून टाकलं होतं स्वीटी, पण तरीसुद्धा मी निघालो होतो, तुझ्यासाठी निघालो होतो. पण मी निघाल्यानंतर मला दादाचा फोन आला होता आणि त्याने सांगितलं मला की तू सुटली आहेस. आता तू जर का सुटली आहेस म्हणून तर कशाला येऊ मी तिकडे, म्हणून मी लगेच कामाला लागलो परत. आणि आधी जाऊन त्या नारडाबाईला सगळं सांगितलं की मॅडम, माझ्या बायकोवर कुठलेही क्रिमिनल चार्जेस नाही आहेत. तर स्वीटी लगेच म्हणते आता की ओ, म्हणजे आत्ता तुला त्या मिडल ईस्टचा हेड बनवू शकतात हो ना? तर मकरंद पण हसून म्हणतो एक्झॅक्टली. आणि मग लगेच ना स्वीटी बघा कशी बघते आणि पुढे म्हणते, I don't know Makarand, पण ज्याच्यासाठी मी माझं घरदार सोडून आली आहे ना त्याला माझी काही पर्वाच नाही आहे. आणि आता मला नक्की माहिती आहे की मी जे काही केलं आहे ना ते तो खरंच मूर्खपणा आहे, असं म्हणते स्वीटी मकरंदला इथे. आणि मकरंद लगेच मानबीन डोलवतो आणि तिथनं बाजू काढतो बरं का प्रेक्षकांनो. एवढं सगळं बोलूनसुद्धा त्याला काहीही फरक पडत नाही आहे. आणि स्वीटी बिचारी तिथेच एकटी अशी रडत उभी आहे. आता काय होणार पुढे बघूया. मकरंदचं वागणं तुम्हाला पटतंय का नाही ते सांगा. तर इकडे प्रेक्षकांना ना आई रात्रीची आवरावरी करतायत, तर स्वीटीला मागे बघून त्या एकदम ना तिच्या जवळ जातात आणि हा बोलतात त्या तिच्याशी. स्वीटीला विचारतात, काय गं काय झालं बाळा? तर स्वीटी एकदम आईंच्या हात हातात घेते आणि म्हणते thank you आई. तर प्रेक्षकांना आई तिला म्हणतात, एकीकडे आई पण म्हणतेस आणि एकीकडे thank you पण म्हणतेस तू, आईला कोणी thank you म्हणतं का? तर स्वीटी म्हणते तसं नाही हो आई. आणि डोळ्यातनं पाणी येते, आई डोळे पुसतात बरं का स्वीटीचे. आई पुढे म्हण स्वीटी पुढे म्हणते, मला ना आज खूप भीती वाटत होती, मला माझ्या आईची आठवण पण येत होती आणि आणि मला वाटलं होतं की मग मग असं एकदम बोलता बोलता थांबते ती. तर प्रेक्षकांनो आई आता तिला बोलतात, ए वेडे नको रडूस बाळा.
मकरंद आला नाही म्हणून वाईट वाटतंय ना, साहजिकच आहे गं ते, असं आता आई समजावतात बरं का तिला. आणि मग पुढे काय काय बोलतात बघा. आई पुढे म्हणतात, मकरंदची आई म्हणून तुला एक गोष्ट सांगू का गं स्वीटी, मकरंद खरंच तुझ्यावर प्रेम करतो, खरंच प्रेम करतो. कारण तसं जर का नसतं ना तर त्याने तुझ्याशी लग्नच केलं नसतं. त्याने खूप आधीपासून ठरवलं होतं की तो फक्त आणि फक्त प्रेमासाठी लग्न करेल म्हणून. काय आहे ना, प्रेम करतो ते ते दिसलं पाहिजे, व्यक्त करता आलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे. या पुरुषांना ना या गोष्टी कुणीतरी ना शिकवल्याच पाहिजे, तसं आई आता बोलतात. आणि मग पुढे एकदम ना स्वीटी एकदम आई आई असं म्हणत ना गप्प बसते आणि मग म्हणते म्हणजे म म्हणजे मला असं अडखळत अडखळत बोलते बरं का. आणि मग ती म्हणते म्हणजे मला असं वाटतंय की मी मी ही बोरथळ केटरिंग कंपनी सोडायला हवी असं एकदम बोलते बरं का. तर आई तिच्याजवळ जातात आणि म्हणतात काय? तर प्रेक्षकांना आता स्वीटी पुढे बोलते की म्हणजे आई बघा ना, माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांना किती त्रास होतोय. अहो आत्ता कुठे म्हणजे आत्ता सुरू झाली म्हणून आपण म्हणजे आत्ता चूक झाली म्हणून आपण वाचलो, पण पुढच्या वेळेला आपण वाचू शकलो नाही तर आई मी कधीच स्वतःला माफ करू शकणार नाही असं स्वीटी इकडे बोलते. आणि प्रेक्षकांना आता पुढे काय आई तिला उत्तर देतात ते बघत राहणे इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. एपिसोड हा शेवटपर्यंत बघत राहा बरं का, कारण शेवटी एक ट्विस्ट येणार आहे मोठा. तर इकडे घमंडेंचा फोन वाजतोय आणि अर्थातच घमंडे तो फोन बघून हसतायत पण उचलत नाही आहेत. फोन कोण करताय कळेल की तुम्हाला? तर तो फोन आहे मकरंदचा. मकरंद इकडे घमंडेंना फोन लावतोय, ते उचलत नाही आहेत म्हणून तो म्हणतोय अहो फोन उचला घमंडे, त्यांना वाटत असणार आहे माझ्या बायकोवरती क्रिमिनल चार्जेस आहेत, पण तेच सांगायला फोन करतोय ना तुम्हाला की माझी बायको निर्दोष आहे, पण त्यासाठी फोन उचलायला पाहिजे ना या माणसाने. पण हा घमंडे पण ना असं म्हणत मकरंद इकडे म्हणत असतो आणि परत एकदा फोन लावतो. तर दुसरा फोन आल्यानंतर घमंडे कसा हसतोय बघा. आणि मग त्याच्यानंतर बोला किल्लेदार साहेब असं म्हणत फोन उचललाय. तर मकरंद लगेच म्हणतो आम्ही कसले साहेब, तुम्हीच साहेब, तुम्हाला मी फोन लावतोय तर तो फोन तुम्ही उचलत नाही आहात. तर घमंडे म्हणतात म्हणजे? तर मकरंद म्हणतो नाही म्हणजे काय आहे, मला जरा महत्त्वाचं बोलायचं होतं तुमच्याशी, तुम्हाला वेळ असेल तर बोलतो म्हणजे. तर घमंडे म्हणतात हां बोला ना बोला. तर मकरंद म्हणतो नाही काय नाही, मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की या प्रकरणामध्ये माझ्या बायकोला जे काही आरोप लावले होते ते सगळे खोटे ठरलेत, माझी बायको निर्दोष आहे, तिच्यावर कुठल्याही प्रकारचे क्रिमिनल चार्जेस नाही आहेत. तर घमंडे बघा कसे बोलतात, मग? तर मकरंद म्हणतो मग मग काही नाही घमंडे, तुम्ही मॅडमना फक्त एवढंच सांगा की माझी बायको निर्दोष आहे, कारण मला मॅडम म्हणाल्या होत्या की या सगळ्या प्रकरणामुळे तुम्ही आम्हाला म्हणजे मिडल ईस्टचा हेड नाही बनवू शकत, पण प्लीज तुम्ही सांगा हे सगळं मॅडमना. तर घमंडेकडे हसतोय, हसायचे नाटक करतोय. तर घमंडे म्हणतात नाही तसं मॅडमचं बरोबरच आहे, कसं आहे ना किल्लेदार साहेब, कंपनीने एका गुन्हेगार बायकोच्या नवऱ्याला जर फॉरेन ऑपरेशन्स हँडल करायला दिले तर नारडा बिल्डर्सची बदनामीच होईल ना, नाही काय म्हणजे कसं वाटतंय तुम्हाला, बरोबर वाटतंय काय? तर मकरंद म्हणतो तेच तेच सांगतो मी घमंडे तुम्हाला, माझी बायको गुन्हेगार नाही आहे, ती निर्दोष सिद्ध झाली आहे, माझ्यासोबत घरात आहे ती आता, कळतंय का तुम्हाला, सांगा मॅडमना तुम्ही. तर घमंडे म्हणतात ऑफकोर्स मी सांगेन, योग्य डिटेल्स बायक मॅडमपर्यंत पोहोचवणे हे कामच आहे. तर मकरंद म्हणतो मग?
तर आता घमंडे जरा मुद्दाम त्याचे खेचतात बरं का. मग काय विचारतात तर माझं काय हो काम होईल ना असं मकरंद विचारतो. तर घमंडे म्हणतात कसलं काम? तर मकरंद म्हणतो घमंडे तुम्ही मॅडमना सांगाल ना की माझी बायको निर्दोष आहे, आता तरी मी मिडल ईस्टचा होऊ शकतो ना. तर घमंडे म्हणतात अच्छा अच्छा ते होय, ते मी मॅडमना विचारून बघतो, पण शेवटचा डिसिजन हा त्यांचाच असेल, त्याच्यात मी काही करू शकत नाही, ठीक आहे. तर मकरंद ठीक आहे गुड नाईट असं म्हणत नाही इकडे फोन ठेवला आहे बरं का यांनी मकरंद आणि घमंडेने. तर स्वीटीचं हे बोलणं ऐकून आई तिला समजावतात. तर म्हणतात अगं पण पुन्हा आपल्याकडून अशी चूक होणार नाही, असंही होऊ शकतं ना. तर स्वीटी म्हणते हो आई, पण म्हणजे मी असेन तर काहीतरी काही ना काहीतरी चूक होणारच, असं एकदम इमोशनल होऊन बोलते आणि म्हणते अहो माझ्या चुकीची शिक्षा तुम्हाला आणि बाबांना भोगावी लागली, माझ्यामुळे या घरात पोलीस आले, तुम्हाला आणि बाबांना या पोलीस स्टेशनला यावं लागलं, हे सगळं माझ्यामुळे घडलं आहे आई, असं रडत रडत बोलते ती. आणि म्हणते मकरंद बोलतोय ते बरोबर आहे की मी काहीच नीट करू नाही शकणार नाही, मला काहीच जमणार नाही. तर आई म्हणतात स्वीटी आता धपाटा घाल ना पाठीत, आधी तुझ्या आणि नंतर मकरंदच्या. अगं हे काय बोलतेस तू बाळा, असं आई बोलतात आता तिला आणि म्हणतात असा विचार नाही करायचा अगं. स्वीटी किती हादरून गेली आहे बघा. आई पुढे म्हणतात मला येत नाही, माझ्यामुळे असं सगळं घडलं तर त्यामुळे कुणाला काही करायलाच नको आयुष्यात, असं जर का आपण बोलत राहिलो तर. अगं माझ्याकडे बघ ना, मी कधी बिझनेस केला आहे? अगं लग्नानंतर कित्येक वर्षात मी नोकरीसुद्धा केली नाही, मला कोणी शिकवलं होतं का कोणी बिझनेस करायला? तुमच्यामुळे मी करू शकले ना. असंच आहे बाळा, आपल्या चुकांमधनंच आपण शिकत जायचं असतं. आता पुढच्या वेळेला चौफेर लक्ष ठेवायचं, अगदी नीट लक्ष ठेवायचं. तर स्वीटी म्हणते आई मला खूप गिल्टी वाटतंय हो, असं म्हणत रडत असते. तर आई म्हणतात हे बघ गिल्टी वाटलं ना तरच तू पुढची वा ऑर्डर नी पा नीट पार पाडशील, तीही एकटीनं. तर स्वीटी म्हणते नाही नाही. तर आई पुढे म्हणतात हे बघ नाही नाही वगैरे मी काही ऐकून घेणार नाही, एक शब्द बोलू नकोस तू, ही ऑर्डर पुढची ऑर्डर तुलाच करायची आहे पूर्ण एकटीने नीट, आणि होईल तुझ्याकडनं पूर्ण. अगं स्वीटी तुला आणि समीरलाच ही कंपनी चालवायची आहे, मग असं करून कसं चालेल असं आई स्वीटीला विचारतात आणि म्हणतात असं छोट्या छोट्या गोष्टींनी तू घाबरून गेलीस तर कसं चालेल गं? ते काही नाही, तुला जर का कोणी सांगितलं ना तर तू मूर्ख आहेस, तुला काही येत नाहीस, अजिबात विश्वास नाही ठेवायचा त्याच्यावर. मग तो सांगणारा तुझा नवरा असला तरीही नाही, तो मकरंद तुला बोलला ना तर त्याला सांग तुला काय येतं आणि त्याला माझ्याशी बोलायला सांग, मग बघ कसा गप्प बसेल ते, असं म्हणत ना आई बोलतात तिकडे आणि म्हणतात स्वीटी काही झालं ना तरी तुला स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे बाळा, तू मन लावून काम कर, झोकून देऊन काम कर आणि मग तुला स्वतःला तुझ्या शक्तीची जाणीव होईल, असं आई समजावतायत स्वीटीला इकडे. तर स्वीटींना त्यांच्या हातात हात परत देते आणि दोघी जरा म्हणजे इमोशनल वातावरण पण झाले. अशी सासू ना प्रत्येकाला मिळायला पाहिजे बरं का. तर प्रेक्षकांनो स्वीटी अजूनसुद्धा त्या फेजमधून बाहेर पडू शकली नाही आहे. तिला अजून त्याच सगळ्या गोष्टी आठवत आहेत की आई कसं तिला सोडवायला आल्या होत्या, आई तिच्या मुलांना कधीच एकटं सोडवत नाहीत वगैरे. आणि तेवढ्यात ना आता तिथे शमिका काहीतरी करायला जात असते तर ती स्वीटीला अशी इमोशनल म्हणजे अशी एकटीच फेऱ्या मारत असलेली बघते आणि त्यामुळे ती हाक मारते तिला, वहिनी काय झालं? तर स्वीटी म्हणते अगं काही नाही, आईंनी माझ्यावर ना इतकी ज मोठी जबाबदारी दिली होती, त्यात मी सगळा घोळ घातला. तर शमिका म्हणते आता वहिनी मी रागवे ना तुझ्यावरती. अगं तसं तर मग मी पण स्वतःला दोषी मानलं पाहिजे, कारण मी पण होते तुझ्याबरोबर, आपण जबाबदारी घेतली होती नाही. पण वहिनी यात आपली काहीच चूक नाही आहे अगं. तर स्वीटी म्हणते नाही कशी अगं, हे सगळं चुकून झालं आहे माझ्याकडून आणि आता आपल्याकडून जरी चूक झा चूक झाली नसली ना तरी ही जबाबदारी माझी होती. तर शमिका म्हणते तुला असं वाटत नाही का हे सगळं कुणीतरी मुद्दामून केलं आहे, मुद्दामून आपल्या जेवणामध्ये नारळाचं कूट घातलं होतं. तर शमिकाला स्वीटी विचारते अगं पण असं कोण करेल आणि का? तर लगेच शमिका म्हणते सीमा वहिनी आसपास जरी फिरकली असती ना तरी मी म्हटलं असतं की हे सगळं तिनेच केलं आहे. तर स्वीटी म्हणते मला या गोष्टीची भीती आहे की आपल्या कंपनीचं नाव खराब होणार. अगं आई ही स्पर्धा जिंकल्यानंतर ना आपली बोरथळ केटरिंग कंपनी एकदम व्यवस्थित चालत होती आणि आता आपल्या कंपनीची बदनामी होणार. तर शमिका म्हणते नाही नाही असं काही होणार नाही आणि हे सगळं लव लवकरात लवकर क्लिअर झालं ना ते बरं झालं. तू तो तळेकर दादा काय जरा का डोक्यावर पडलाय का गं? त्याला कळत नाही का आपल्या मुलीला कसली ॲलर्जी झाली ते आधी बघावं मग दादागिरी करायला यावं. तर अगं ते आई आणि बाबांशी कशी बोलत होते बघितलंच ना तू, असं स्वीटी विचारते आणि म्हणते हे सगळं ना माझ्यामुळे झालं आहे, मी का लक्ष दिलं नाही. तर शमिका म्हणते अगं वहिनी तू नको दोष स्वतःला देऊस, तुझ्यामुळे काही झालं नाही. तर स्वीटी म्हणते पण तरीसुद्धा त्या मुलीने ती ख भाजी खाल्ली नव्हती, दाण्याचं कूट तर पडलंच होतं ना माझ्याकडून. तर शमिका म्हणते माझी आई म्हणते ना जे घडायचं असतं ना ते घडून जातं आणि आता आपल्याला धडा मिळाला की नाही, मग आपण नेक्स्ट टाईम जास्त अलर्ट राहू, सावध राहू. तर स्वीटी म्हणते हो आपण नेक्स्ट टाईम व्यवस्थित काळजी घेऊया, नीट लक्ष देऊया. तर शमिका म्हणते तू आता नको जास्त विचार करत बसूस, तू जाऊन झोप जा, गुड नाईट असं म्हणत ना दोघी एकमेकींना गुड नाईट म्हणतात. आणि इकडे परत बघूया आता काय घडणार आहे ते. तर श स्वीटी आता रूममध्ये गेली आहे, तर इकडे मकरंद अजून काहीतरी काम करतोय. मकरंद काय झालं, तू अजून झोपला नाहीस असं इकडे स्वीटी विचारते. मकरंदचं एक नाही दोन नाही, तो आपल्याच ह्याच्यात गुंग आहे. स्वीटी परत विचारते क्या हुआ अभी तक तू इतने खुश थे की म्हणजे माझ्यावर कुठलाच गुन्हा दाखल झाला नाही आहे आणि म्हणून तू. तर स्वीटी स्वीटी परत हाक मारते मकरंद मी तुझ्याशी बोलते असं म्हणते इकडे. आणि मग प्रेक्षकांनो मकरंद काहीच रिॲक्ट करत नाही बरं का, लॅपटॉपची बॅग ठेवतो. तर स्वीटी म्हणते मकरंद अरे काय बोलशील की नाही? तर मकरंद म्हणतो काय करू मग मी. तर ना प्रेक्षकांनो निदान रिस्पॉन्ड तरी कर असं स्वीटी म्हणते. तर मकरंद म्हणतो मला तुझ्याकडे द्यायला रिस्पॉन्स काही नाही आहेत, ओके असं म्हणतो तो. आणि सरळ सरळ म्हणतो तुझ्यामुळे अजून काय काय सहन करावं लागणार आहे आणि काय काय होणार आहे देव जाणे. तिकडे ऑफिसमध्ये दिवस रात्र मरमर करत असतो मी, कष्ट करत असतो, पण तुझ्या या सगळ्या कर्तुतींमुळे मला कायम मागे यावं लागतं स्वीटी असं बोलतोय बरं का. त्या नारडाबाईंसमोर सतत हात जोडावे लागतात मला, त्यांची हँजी हँजी करावे लागते. तर स्वीटी विचारते तर कशाला करतोस त्यांची हँजी हँजी, तू तुझं तुझं काम चोख कर बास. तर हे स्वीटी तू नाही सांगायचं मला, मी माझं काम कसं करायचं ते असं मकरंद बोलतो आणि म्हणतो मला माझं काम व्यवस्थित जमतं कळलं ना. आणि पुढे म्हणतो आणि मुळात तुझ्या कामांमुळे माझ्या कामात परिणाम होतोय असं सांगतो बरं का. आणि पुढे म्हणतो त्यामुळे आता शेवटचं सांगतोय मी तुला की तू तुझं जे काही काम चालू आहे ना तर ते बंद करायचं असं म्हणतो. तर स्वीटी काही बोलायच्या आधी तो तिला म्हणतो, कळलं तू ना काहीच काम करू नको स्वीटी, एवढेच उपकार कर माझ्यावर, अशा भाषेत बोलतोय बरं का. तरीसुद्धा ओके म्हणतो आणि गप्पा बसतो आणि म्हणते काहीतरी कामं करते असं म्हणत ना झोपवायला जातो तो तिकडे. आणि स्वीटी बघा कशी उभी आहे, मग अशी तर मूर्खपणा झाला म्हणतो ती आणि बोलायला लागली. आपल्या बायकांचा हाच स्वभाव असतो ना हो. असो, पुढे आई काय म्हणतात बघा इकडे. आई देवाला प्रार्थना करतायत आणि म्हणतात, देवा तुझे कोटी कोटी उपकार आहेत आमच्यावर, आज तू वाचवलंस आम्हाला आणि आज माझ्या कुटुंबावरती एवढा मोठा धब्बा लागला असता, तू मला बुद्धी दिलीस की त्या मुलीशी जाऊन बोलायची आणि माझी स्वीटी निष्कलंक आहे, ही म्हणजे बाहेर पडली, ती किती घाबरून गेली आहे, अरे बावरून गेली ती, तिच्यात जर का आत्मविश्वास जर का राहिला नाही ना तर ती पुढे काहीच करू शकणार नाही. माझ्या स्वीटीला शक्ती दे, यातनं बाहेर पडण्याचा बळ दे, मार्ग दाखव तिला, तुझ्या म्हणजे माझ्या कुटुंबावर येणाऱ्या संकटांमध्ये असंच आमच्या पाठीशी उभं राहा, हीच तुझ्या चरणी प्रार्थना असं म्हणत आई देवाला इथे हात जोडतात प्रेक्षकांनो. आणि आता बघूया नंतर काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो, उद्याचा भाग याहीपेक्षा इंटरेस्टिंग आणि भयंकर असणार आहे बरं का. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, पण शेवटपर्यंत बघा, कारण उद्या आई चक्क सीमाला एक एक दणका देणार आहेत आणि तू कारण आहेस या मनस्तापाला असं बोलणार आहेत आणि भिंतीचं काहीतरी प्रकरण वेगळंच काहीतरी होणार आहे आणि ते नेमकं काय आहे ते कळेल, त्यासाठी बघत राहा. आई आणि बाबा रिटायर होत आहेत आणि सबस्क्राईब मात्र अजिबात करायला विसरू नका, कारण आई काय करतायत ते बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आई म्हणतायत स्वतः हे घर माझं आहे असं म्हणत. आणि आता एक गाव दोन तुकडे नक्की होणार आहेत, ते नक्की कसे आहेत ते बघत राहूया. आईंचं एक वेगळंच रूप उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे, त्यामुळे बघत राहा.